हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळ्याजणी?
स्वस्थ रहा, मस्त रहा. तुमचं आमच्या Anu Meenu vlogsमध्ये खूप खूप स्वागत.
आज आम्ही निघालो पायी यात्रेला. आमचे फॅमिली फ्रेंड भिलवाडावरून पायी यात्रेला निघाले होते, तर त्यांच्यासोबतच आम्ही पण चित्तोडहून पायी यात्रेला निघालो आहोत. तर आज आमचा प्रवास सुरू झाला आहे. ते तर 2-3 वर्ष दिवसापासूनच निघालेले आहेत. भिलवाडा ते सावरेजी जवळपास 100 किलोमीटर अंतर आहे, तर ते रोज 35 किलोमीटरच्या जवळपास पायाने चालत होते. आज आम्ही पण त्यांना आता जॉईन झालो आहोत. इथूनही जवळपास अंतर 40 किलोमीटर आहे सावरेजी मंदिराचं. तर आता इथं आमचा प्रवास सुरू झालेला आहे. रस्त्यात खूप पाऊस सुरू झाला होता, त्यामुळं आम्ही रेनकोट वगैरे घालून आणि छत्री वगैरे घेऊनच प्रवास करावा लागला. त्या दिवशी दिवसभर जवळपास पूर्ण दिवस पाऊसच चालू होता. आजपर्यंत कधीच एवढं अंतर चालायचा काम पडलं नाही आणि कधीच आम्ही प्रयत्न केला नाही, पण आज हिंमत केली. हे दोघं सोबत होते, त्यामुळं आम्ही पण म्हणलं की चला आपण पण बघूया पायाने यात्रा कशी वाटते ते. आपल्याकडं महाराष्ट्रात आषाढी एकादशीची जी यात्रा होते आणि लोकं जातात वारीला, तर ते पाहून खूप वेळा वाटायचं की आपण पण एकदा वारीत यावं, तर तो काही योग आला नाही आम्हाला. आमच्यासाठी हीच आषाढी वारी असं समजून आम्ही आज निघालो आहोत सावरेजीच्या दर्शनाला. आता दुपारचे 3 वाजलेले आहेत, तर चहा वगैरे घेण्यासाठी, थोडंसं नाश्ता वगैरे करण्यासाठी आम्ही ह्या हॉटेलमध्ये थांबलो होतो आणि थोडासा ब्रेकही घेतला आणि आता इथून नाश्ता करून निघालो आहोत पुढच्या प्रवासाला. तर आत्तापर्यंत कधीच असं काम पडलं नव्हतं, त्याच्यामुळं फार वाटत होतं की आपल्याला एवढं चालणं होतं की नाही, की होतं की नाही, पण त्यांच्यामुळं आम्हाला बराच म्हणजे हिंमत आली आणि ते तर जवळजवळ 100 किलोमीटर चालले. आज आम्ही पण बरीच हिंमत करून पहा 40 किलोमीटर मंदिरापर्यंत चालत आलो आहोत. आणि इथून आता बरेच लोक चाललेले होते प्रवासात, यात्री असे राजस्थानमध्ये खूप जातात गावोगावी लोक, पण इथं काय थोडं आषाढी आपल्याकडं जसं आषाढीला ग्रुपमध्ये जातात तसं ग्रुपमध्ये कोणी न जाता आपापले म्हणजे प्रत्येकजण आपापल्या ग्रुपनी किंवा 2-2 4-4 असेच जातात. आपल्याकडं असं दिंडी वगैरे असते, त्याच्यामुळं ते जास्त आणखीन छान वाटतं. हा सावरेजी मंदिराचा परिसर आहे. तर इथं आता सुरू झालं आहे मंदिराचा पूर्ण वातावरण पहा किती छान झालेलं आहे. पावसामुळं तर खूपच सुंदर वाटत होतं. खूप लोक आलेले होते आणि इथं खूप गर्दी असते. कधीही आलं तरी मंदिरात गर्दी खूप असते ह्या, कारण इथले लोक खूप श्रद्धा ठेवून येतात सावरेजी मंदिराला. आणि सावरेजी म्हणजे कृष्णाचंच मंदिर आहे हे. आणि ह्या मंदिराचं बांधकाम आणखीनही चालू आहे. जवळजवळ 10 वर्ष होऊन गेले तरी पण बांधकाम चालूच आहे.
आम्ही जेव्हा राजस्थानमध्ये 25-27 वर्षापूर्वी आलो होतो तेव्हा हे मंदिर खूप छोटं मंदिर होतं, पण आता खूप जवळपास अक्षरधामची म्हणजे ट्रू कॉपीच बनवली आहे ह्यांनी आणि तशाच टाईपचं हे मंदिर खूप मोठं बनलेलं आहे आणि खूप देणगी पण येते ह्या मंदिराला. आता तर जवळजवळ करोडोमध्ये 7-7, 8-8 करोड अशी दर महिन्याला अमावस्येला इथली हे उघडली जाते, म्हणजे पेटी उघडली जाते, दानपेटी. त्याचं जेव्हा हे केलं जातं, मोजणी केली जाते तेव्हा 8 लाख, 8 करोड, 10 करोड असे पैसे निघतात इथं, कारण खूप मोठ्या प्रमाणात दान केलं जातं आहे. मंदिरात कॅमेरा हे आपला मोबाईल किंवा कॅमेरा अलाउड नसल्यामुळं इथंच स्क्रीनवर तुम्हाला दर्शन करवत आहे. आणि कारण मूर्ती खूप सुंदर आहे, छोटीच आहे पण खूप सुंदर आहे, पण ते मध्ये काही आपल्याला मोबाईल घेऊन जाऊ देणार नाहीत, त्यामुळं इथंच दर्शन घेऊ शकता.
मंदिराच्या तिन्ही बाजूला प्रशस्त कॉरिडॉर आहे, त्याच्यामुळं भरपूर भक्त एका वेळेस चालू शकतात. आणि त्याच्यामध्ये खूप सुंदर अशा पेंटिंग कृष्णाच्या लावलेल्या आहेत. आणि आता इथून मंदिराचा कळस दिसतोय, पहा किती सुंदर आहे, अगदी सोन्याचा पत्रा लावलेला हा कळस आहे. पाऊस सुद्धा चालू आहे, तुम्ही पाहू शकता. हे सावरियाजी मुख्य मंदिरापासून जवळजवळ 7 किलोमीटर अंतरावर प्राकट्यस्थल म्हणून मंदिर आहे, तिथंही कृष्णाची मूर्ती आहे. खरं तर सावरियाजी मुख्य मंदिराची मूर्तीसुद्धा इथंच एका भक्ताला सापडलेली होती, पण मंदिर तिकडं बनवलं गेलं. आणि इथून आतून पहा मंदिर असं काचेचं सुंदर काम केलेलं आहे, खूप सुंदर दिसतंय. राजस्थानी जुन्या मंदिरांमध्ये असं काचेचं कोरीव काम केलेलं असतं. पहा किती काचेचे छोटे छोटे तुकडे लावून हे बनवलेले आहेत पूर्ण खांब, फार सुंदर दिसत आहेत. किती चमकते आतून पहा आणि किती प्रकाश वाटतोय. दर्शनाला सुद्धा बरीच गर्दी आहे. अनुवहिनीची ही पायी वारी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. आता इथंच व्हिडिओची एंडिंग करतो. Bye bye.